जय भीमजी.
जय भीम.
मी भीमराव कांबळे आहे, भीमराव पांडुरंग कांबळे, राहणार खैरी 50.
खैरी 50ला.
माझी शेती आहे खैरी 50ला आणि त्याखाटे कुणाल कर्णिकची शेती आहे, 10-12 वर्षापासून घेतलेली. त्यांची रस्ता त्याखाटूनच आहे नदीच्या पल्याड करून. तर त्यांनी ती पूर्ण नदी फोडून 250-300 फूट नदी फोडून फरस बनवलेला आहे नदीमध्ये. आणि माझे सागाचे झाड 10-12 सत्यानाश केला तोडताड करून.
सागाच्या झाडाचं नुकसान केलं का?
हो, नुकसान केलं. आणि मोटार पंपाची लाईन 250 ते 300 फूट पाईपलाईन होती, ते पण तोडताड केली.
ते पण तोडले.
आणि रोड बनवला होता, तो मी तोडण्यात आला. आणि त्याच्यानंतर आम्हाला यानं प्रोटेक्शन दिलं की 60 दिवसानं तुम्ही 60 दिवसाच्या अंदर काही करू शकता बा, 60 दिवसानं आम्हाला लेटर देता. तर ठीक आहे म्हटलं, तुम्ही आपल्या वावरातले अतिक्रमण हटवू शकता. आम्ही ते हटवलं. आणि त्याच्यानंतर यांनी पोलिसांना प्रोटेक्शन मागून तहसीलदारांनी आणि ते पुन्हा परवाच्या दिवशी रोड बनवला.
आणखी रोड बनवला?
आणखी रोड बनवला.
कशाचा बनवला रोड?
त्यांच्या मोटार गाड्या तिकडून
कशाचा? मुरमाने बनवला?
मुरमाची.
मुरमाचा रोड बनवला.
हा, मुरमाचे गिट्टी मुरम आहे. तर जेसीबी लोलर घेऊन.
तुमच्या शेतातून बनवला का धुऱ्यावरून बनवला?
धुऱ्याहून.
धुऱ्यावरून बनवला.
हो.
तर तुम्ही त्याची परवानगी दिली होती का त्यांना?
नाही नाही, आम्हाला काही या ग्रामपंचायतवाल्यानं भुलवण केली आमची.
म्हणजे ते रोड बनवताना ग्रामपंचायतचं कोण आलं होतं?
शेखर पिसेंनी आम्हाला कागदपत्र देईल म्हणे.
शेखर पिसे कोण आहे? तुमच्या गावातला कोण आहे शेखर पिसे?
सरपंच.
सरपंच आहे.
हो.
तर तो आला होता शेतावर?
हो हो.
काय म्हणे तो?
तो म्हणायला लागला की अजून कागद मिळतील अशी भुलवण करून ते.
काय म्हणे, रोड बनवू द्या म्हणे यांना?
हो, रोड बनवू द्या.
कोण बनवत आहे म्हणून सांगितलं? ग्रामपंचायत बनवते म्हणे रोड?
नाही, कुणाल कर्णिक, त्याचं नाव पण लिहून दिलं.
हो, कुणाल कर्णिक.
कुणाल कर्णिक साठी हा रोड जात आहे म्हणून.
आणि कोणाच्या पैशातून बनवत आहे, कोणाच्या निधीतून बनवत आहे असं काही?
तो आपल्याच पैशानं बनवत आहे कुणाल कर्णिक.
हा, मग सरपंच कशाला आले तिथे?
सरपंच त्याची मदत आहे त्याच्याकडे.
सरपंच
सरपंच आणि मेंबर.
मेंबर यांची साठगाठ आहे का तिथे?
साठगाठ आहे हो.
त्यांच्यासोबत.
तर त्यांनी तो रोड पुन्हा बनवला आता.
सरपंच शेखर पिसे आहे तिथे?
शेखर पिसे आहे. आणि 8 पोलीस, 2 लेडीज पोलीस आले होते आणि त्यांच्या मदतीनुसार.
तिथे आले होते का? हा. त्यांच्या बंदोबस्तात हा रोड केला?
हो जी.
तर तुम्ही किती लोक होते तिथे? विरोध नाही केला का तुम्ही त्याचा?
आम्ही काय विरोध करावं साहेब, आता तेवढे लोक असल्यावर.
हा. तर तुम्ही पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिली का?
हो, देऊनच आहे साहेब.
हे रिपोर्ट पोलीस स्टेशनची आहे का? ते काय काय पोलिसनी काही कारवाई केली?
हो, डबल पोलीस. काही नाही.
आणि तहसील काहीच कारवाई केली नाही.
तहसीलदारांनी पण काही नाही दिली, काही नाही.
तर आता हे तुम्ही रिपोर्ट लिहिले, हे कुठे देताय तुम्ही?
5व्या महिन्यापासून चालू आहे आमचं. हे वर देत आहे साहेब, हे वर देत आहे
दाखवा. कुठे? पोलीस आयुक्त साहेब.
पोलीस आयुक्त साहेब आणि जिल्हा अधिकारी साहेब यांच्याकडे.
हा, आणि जिल्हाधिकारी साहेब. म्हणजे तुम्हाला त्यांच्याकडे रिपोर्ट देता तुम्हाला न्याय न मिळाल्यामुळे.
हो हो, न्याय न मिळाल्यामुळे.
हा, तर आणखी काय म्हणजे तहसीलदार काय म्हणाले तुम्हाला?
तहसीलदार तुमच्या वावरात अतिक्रमण आहे ते हटवू शकता म्हणे, यांनीच सांगितलं आम्हाला तहसीलदारांनी.
तहसीलदार साहेब म्हणे. हा
आणि यांनी पुन्हा 8-10 दिवसांनी यांनी त्यांना प्रोडक्शन देऊन तो रोड बनवला.
हा, रोड बनवला. तर आता तुम्ही वर तर न्याय मागणार आहे याच.
वर तर न्याय मागणारा साहेब.
किती मुलं वगैरे किती आहे तुम्हाला?
मला 2 मुलं आहेत.
हा, आणि शेती किती आहे तुमची वाली?
तिथे 6.5 एकर शेती आहे साहेब.
6.5 एकर शेती आहे.
हो
हा, तर अशा प्रकारचा अन्याय झाला तुमच्यावर.
हो जी, मी दलित आहे साहेब.
चला, दलित समाजाचे आहे तुम्ही, त्याच्यामुळे म्हणजे तुम्हाला काही शिवीगाळ तर नाही केली ना काही
हो. शिवीगाळ माझ्या मुलाला त्यानं धक्का टाकला होता साहेब, कुणाल कर्णिकनं माझ्या शेतात येऊन की जास्त थुतर नाही करायचं, चुपचाप राहायचं म्हणून.
कोण? हा हा हा, हा, चुपचाप राहायचं म्हणून रागावत होता,
हो हो, रागावता अंगावर आला होता तो.
अंगावर आला होता.
हो.
हो का? तुम्हाला काही म्हटलं का आणखी परत?
नाही नाही
आणि सरपंचानं काही म्हटलं तुम्हाला?
नाही, सरपंच नव्हता त्यावेळेस, हा मनोज बावने आणि तो होता.
काय सरपंच? हा हा हा, तर सरपंचाचा सहकार्य त्यांनाच आहे?
सहकार आहे, सहकार.
नाही नाही, सरपंचाचा सपोर्ट त्यांना आहे का?
हो हो.
हो का? बरं, ठीक आहे, चला, जय भीम.
जय भीमजी, जय भीम.